अंबड कृषी उत्पन्न बाजार समिती संगीता जराड यांच्या हस्ते ध्वजारोहण. अंबड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या झेंडा फडकवण्याचा पहिला मान संगीता पंजाबराव जराड यांना मिळाला. यावेळी प्रभावी सचिन कल्याण चौथे, के. S. Shiju, RB. Rathod, D. A. Kharat, S. S. Pachunde आदींची उपस्थिती होती. युनिक पब्लिक स्कूलमध्ये स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण सोहळा संपन्न. प्रमुख पाहुणे भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक भैया ठाकूर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. संस्थेचे सचिव केदारनाथ कापसे, माजी नगरसेवक रमेश बुंदलखंडे, प्रल्हाद सोळंखे, भाजप तालुका अध्यक्ष भटके विमुक्त अंबड गणेश गोरे, डॉक्टर कल्पना पाईकराव, डॉक्टर मुरकुटे पाटील, जनार्दन खरात, डॉक्टर राहुल बागल, डॉक्टर स्वप्नील देशमुख, अरुण शेख, राजेश शिंदे यांच्या मान्यवरांची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांचे पालक, संस्थेचे संचालिका दीक्षा कृष्णा कापसे, अध्यक्ष श्रीकृष्ण कापसे, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी या ध्वजारोहणाला उपस्थित होते.